स्त्री जन्मा तुझी कहाणी. ननंद जाऊ सून सासू एकमेकींचे पुसू आसू, एकमेकीचं नका रुसू, एकमेकींवर नका रुसू. मायलेकी बहिणी बहिणी शेजारणी मैत्रिणी सर्व स्त्रिया मिळून गाऊ एकतेची गाणी. नका सांगू एकमेकींची उणी दुनी, कारण सर्वांचीच आहे ही कहाणी एकच. दुःख असते सारखे, सुख असते सारखे, दुःख असते सारखे तुझे व माझे, मग कशासाठी करायचे तुझे माझे? कुणी कुणासाठी नका हो मंथरा, मग कुठली राहणार नाही एक द्वेषाच थारा. द्रौपदीच्या नमस्काराने मिळाले तिला सौभाग्य, स्त्रीच्या नम्रत्वाचे आहे स्त्रीचेच अहोभाग्य. स्त्रीने स्त्रीची जाणावी थोरवी, तिच्या मायेने घरात लक्ष्मी राहावी. स्त्रीने स्त्रीचा करू नये द्वेष, एकमेकीस करावा नेहमीच हितोपदेश. एकमेकीकडे पाहू नये नातेसंबंधातून, एकमेकीशी प्रेमाने वागावे अंतःकरणापासून. नारायणाबरोबर लक्ष्मीचा करावा आदर. घराघरातील स्त्रीचा कुणीही करू नये अनादर, नाहीतर भाग्यलक्ष्मी नकळत घरातून करते स्थलांतर. सासू असो की सून दोघींचे एकच रूप, तरीही घरात वागताना का होत नाही त्या एकरूप? नाते कुठलेही असो एकमेकीचे सदैव असू द्या भान, मग स्त्रीस मिळेल घरात बाहेर आणि छानच सन्मान. तेव्हाच तिने त्रैलोक्यात कडे निशान, तेव्हाच तिचे त्रैलोक्याकडे निशान. ननंद भाऊजाई जावा जावा, कुणाचाही करू नको हेवा. तेवढ्यात मिळेल आम्हाला बैठकीत प्रभू चरणीची सेवा. तेव्हाच मिळेल आम्हाला बैठकीत प्रभू चरणीची सेवा. सर्वजणी हातात हात घेऊनी गाऊ प्रभूची गाणी. सर्वजणी हातात हात घेऊनी, सर्वजणी हातात हात घेऊनी गाऊ प्रभूची गाणी. मग दिसणार नाही कुणाच्या डोळ्यात कधी पाणी. हो, ऐकून घ्या सर्वजण स्त्री जातीची ही कहाणी, स्त्री जातीची ही कहाणी. घरात नसावे कधीच राजकारण, मग कधीच नाही घडणार महाभारत आणि रामायण. कधीच नाही घडणार महाभारत आणि रामायण.
स्त्री जन्मा तुझी कहाणी. स्त्री जन्मा तुझी कहाणी. स्त्री म्हटलं की आपल्याला अनेक प्रकारे स्त्रीचा जन्म आणि स्त्रीचा संघर्ष आठवतो. स्त्री ही त्याग, श्रद्धा, नम्रता, ममता, सहनशीलतेची प्रसन्न बुद्धीची कीर्ती.
तीच करुणा माया जिव्हाळा प्रेम, प्रेम वात्सल्याची महान मूर्ती. स्त्रीचे जगणे मरणे संघर्षाचे, ती खेळणे नव्हे अष्टपैलू शक्ती बनली. स्त्री आकाशात उंच भरारी घेते, तिनेच सर्व क्षेत्राचे दारे उंचावली. सर्व नात्यांसाठी सदा स्त्री नव्याने जन्म घेई, नाते विश्वासाने निभवते. स्त्रीची कथा व्यथा चाले प्रभुवरी, भक्तीने शक्तीने अवश्य ते शक्य करते. स्त्री सौंदर्याची खाण, परमेश्वराचे वरदान. स्त्री तू असे नारायणी पूजनीय, कधी शांत तर कधी दुर्गेचे रूप, प्रेमळ आनंददायिनी वंदनीय. स्त्री कर्तव्यदक्ष जबाबदारी सांभाळणारी, वात्सल्य ममतेची त्यागाची मूर्ती, मुलांचे पालनपोषण करणारी, सर्व क्षेत्रात सदा पुढे असे महान. किती स्त्रीच्या निर्मितीत ईश्वराने सर्व गुणधर्म दिले, सर्व परिस्थितीला सामोरे जाण्याची शक्ती. स्त्री नाजूक कोमल मजबूत असणारी. स्त्रीचे अश्रू एकटेपणा तक्रार प्रेम भक्ती. स्त्री प्रत्येक पुरुषाची ताकद बनते, प्रोत्साहित आनंदित करून सदा हसते. ती सहनशक्तीने सहन करी प्रेम देणारी, आई लेक बहीण मैत्रीण पत्नी हे नाते निभावते. जीवनात विश्वासात चांगले वाईट अनुभव अनुभवाने होई दुखी, स्त्रीवर अत्याचार अपमान, हिमतीने उभी राही लढते बनी रणरागिणी, कमवते स्त्री स्वतःचे नाव आणि मान सन्मान. मी एक स्त्री अनेक रूपात नारी भूमिका बजावणारी, कर्तव्यपालन जबाबदारी, आईबाबांची मान उंचावणारी. मी एक स्त्री स्वाभिमानी, मला स्त्री जन्माचा अभिमान. काव्य शब्दफुले ज्ञानाचे कार्य, समूहात मिळे मान सन्मान. मी एक स्त्री शक्तिरूपात महाकाली दुःख नाश करणारी, जगदंबा बनी संकटसमयी अन्यायाविरुद्ध लढणारी. सावित्री रमाईचा आदर्श घेत साधी राहणीमात ज्ञानाचा ध्यास, जिजाऊचे संस्कार गोष्टीने घडवी, मुलांना संस्कार मूल्याची आरास. कधी सीतेच्या रूपात वनवास, मुलांचे पालनपोषण करणारी, यशोदामाता रूपी लाड करणारी, वात्सल्य ममतेची माया देणारी. मी एक स्त्री असंख्य शक्तिरूपी, हृदय प्रेमाची मायेची मूर्ती, आपुलकी जिव्हाळा आदर्श व्यक्तिमत्वाची महान कीर्ती. सर्वांची मने जिंकण्यात झिजली, मेणबत्तीप्रमाणे वितळली, ज्योत नित्य प्रकाशित ठेवली, तरी कधी स्वतःला न विझवली. संकटांचे नसे मला कधी भीती, न डगमगता राही संतुलनात, उभी ढाल बनूनी झाशीरूपी. समाधानी आनंदी प्रसन्न शांत, समस्या जीवनात शिकवणी, सर्व गोष्टींचा अनुभव घेऊनी, सामना करताना बळ देऊनी, आदिशक्तीने माझे रक्षण करुनी. राधा मीरा पार्वती लक्ष्मी शक्तिरूपी, कृष्ण शिव विष्णू परमेश्वराची दैवी शक्ती. निर्मलमनी विश्वासाने श्रद्धा ठेवी, स्नेहर्षाने भावनेने करी प्रेमभक्ती. परमात्माच्या प्रेमळ भक्तीत लीन, ध्यानी मनी चिंतन चिंतनात राहुनी, धन्यवाद आभार परमेश्वराच्या चरणी, निर्मल जीवन समर्प करुनी. काय काय गुन्हा असा आई मला जन्माला येऊ दे, तूच जसे पहिले सुंदर जग तसे मलाही जग पाहू दे. गर्भातच नको ग करू हत्या, आई मला जगात येऊ दे, तुझ्या संगे हसू खेळू बागडू दे, दादा संगे मला आनंदाने न्याहाळू दे. अशी ही स्त्रीची अनेक कविता करता येतात. अनेक ठिकाणी स्त्रीची महती ऐकलेली आहे. स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्रीवर किती आणि काय काय लिहावं हे तर आपल्याला कळतच नाही. बघा ना, स्त्री ही भगवंताची उत्कृष्ट कलाकृती आहे आणि त्या कलाकृतीचं ज्यांनी निर्माण केली त्या निर्मात्यालासुद्धा अजून तिच्या मनात काय आहे ते कळलं नाही. अशी गौण रहस्यमय, जशी गीता रहस्य आहे तशी ही सुद्धा सीता पतिव्रता स्त्री आहे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.
स्त्री जन्मा तुझी कहाणी. ननंद जाऊ सून सासू, एकमेकींचे पुसू आसू, एकमेकीचं नका रुसू, एकमेकींवर नका रुसू. माय लेकी बहिणी, बहिणी शेजारणी मैत्रिणी, सर्व स्त्रिया मिळून गाऊ एकतेची गाणी. नका सांगू एकमेकींची उणी दुनी, कारण सर्वांचीच आहे ही कहाणी एकच. दुःख असते सारखे, सुख असते सारखे, दुःख असते सारखे तुझे व माझे, मग कशासाठी करायचे तुझे माझे? कुणी कुणासाठी नका हो मंथरा, मग कुठली राहणार नाही एक द्वेषाच थारा. द्रौपदीच्या नमस्काराने मिळाले तिला सौभाग्य, स्त्रीच्या नम्रत्वाचे आहे स्त्रीचेच अहोभाग्य. स्त्रीने स्त्रीची जाणावी थोरवी, तिच्या मायेने घरात लक्ष्मी राहावी. स्त्रीने स्त्रीचा करू नये द्वेष, एकमेकीस करावा नेहमीच हितोपदेश. एकमेकीकडे पाहू नये नातेसंबंधातून, एकमेकीशी प्रेमाने वागावे अंतःकरणापासून. नारायणाबरोबर लक्ष्मीचा करावा आदर. घराघरातील स्त्रीचा कुणीही करू नये अनादर, नाहीतर भाग्यलक्ष्मी नकळत घरातून करते स्थलांतर. सासू असो की सून, दोघींचे एकच रूप, तरीही घरात वागताना का होत नाही त्या एकरूप? नाते कुठलेही असो, एकमेकीचे सदैव असू द्या भान, मग स्त्रीस मिळेल घरात बाहेर आणि छानच सन्मान. तेव्हाच तिने त्रैलोक्यात कळेल निशान.
तेव्हाच तिचे त्रैलोक्याकडे निशान. ननन भाऊजाई जावा जावा, कुणाचाही करू नको हेवा. तेवढ्यात मिळेल आम्हाला बैठकीत प्रभू चरणीची सेवा. तेव्हाच मिळेल आम्हाला बैठकीत प्रभू चरणीची सेवा. सर्वजणी हातात हात घेऊनी गाऊ प्रभूची गाणी. सर्वजणी हातात हात घेऊनी, सर्वजणी हातात हात घेऊनी गाऊ प्रभूची गाणी. मग दिसणार नाही कुणाच्या डोळ्यात कधी पाणी. हो, ऐकून घ्या सर्वजण स्त्री जातीची ही कहाणी, स्त्री जातीची ही कहाणी. घरात नसावे कधीच राजकारण, मग कधीच नाही घडणार महाभारत आणि रामायण. कधीच नाही घडणार महाभारत आणि रामायण. माझ्या मनातील हितगुज. माझ्या मनातील हितगुज म्हटलं की मी जन्माला आली, कधी आली, काय आली, कशी आली, आहे की नाही? मुलगी झाली हो झाली, मुलगी झाली आनंद झाला की दुःख झालं, ज्या त्याच्या घरातील व्यक्तींवर अवलंबित असतं. मुलगी झाली, जन्माला आली, लहान होती, पोट धरून पुढे आली, मोठी झाली, शाळा कॉलेज केले आणि एक दिवस भुर्र अशी उडून गेली. ज्या घरी गेली त्या घरी कशी राहिली होती, ती सुद्धा एक आई झाली. तिने सगळ्यांना आपलंसं केलं. माहेर ती विसरून गेली. विसरत नसते ती. सासर आणि माहेर दोघांना धरून तिला चालायचं असतं. दोघांना धरून चालता चालता मुलं झाली, आई झाली, मुलं मोठी झाली तिची. मुलं मोठी झाल्यानंतर तिला सुद्धा वाटायला लागलं, मी काय केलं ग जीवनात? नाही, माझ्या मुलांना मी आधार दिला, माझ्या मुलांना मी मोठं केलं, माझ्या मुलांना मी आत्मविश्वास दिला, त्यांच्यासाठी मी जगले, माझ्या नवऱ्यासाठी मी जगले, माझ्या कुटुंबासाठी मी जगले. शेजारी पाजारी काय हवं नको ते सगळं बघितलं आणि वय असं निघून गेलं की कळलंच नाही हो. केव्हा मी 70 वर्षाची झाली हे सुद्धा मला कळलं नाही. आणि 70 वर्षाची म्हातारी काय म्हणते, चाहा नहीं इस हफ्ते तुमसे, चाहा नहीं इस हफ्ते तुमसे मैं गुलाब कोई पाऊं, चाहा नहीं तुम चॉकलेट दो और मैं गप गप खा जाऊं, चाहा नहीं टेडी बियर पाकर उसे शौक से सजाऊं, चाहा नहीं तुम लव you कहो और मैं सुनकर इतराऊं. तुझे देना हो चादर प्रिय जिसे तान में पूरा दिन सो जाऊं, और जब भी कोई काम को बोले मैं बहरी हो जाऊं, मैं बहरी हो जाऊं. 70 वर्षाची म्हातारी बहिरी झाली. खरंच ती बहिरी होते का हो? पण नाही, बहिरं व्हावं लागतं.
या जीवनाचा अनुभव तिला तिच्या मुलांना द्यायचा असतो, तिच्या नातवंडांना द्यायचा असतो. तिचं सगळं सुख त्याच्यात सामावलेलं असतं. अशी ही स्त्री. आणि आज 8 मार्च महिला दिन. महिला दिनाची महिला, म म्हणजे महिला, ह म्हणजे हितकारी आणि ला म्हणजे लाजवंती. अशी ही महिला. हा महिला दिनाचा महिला जागर. माझे नाव प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. जय योगेश्वर.